श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या घरामध्ये धनवृद्धी होण्यासाठी आणि पैसा टिकून राहण्यासाठी आपण काय करावे, तर घराचा मुख्य प्रवेश दरवाजाजवळ असाव्या अशा ह्या 7 गोष्टी. सदैव राहील आपल्यावर लक्ष्मीची कृपा. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असते. मुख्य दरवाजावर काही वस्तू ठेवल्याने लक्ष्मीचा वास राहतो आणि आपल्या धनधान्यामध्येही वृद्धी होते. आपण जाणून घेऊयात की या अशा कोणत्या 7 वस्तू आहेत ते. सर्वात पहिले म्हणजे घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा केंद्र मानला जातो आणि मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि प्रकाशमान ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूमध्ये ऊर्जा असतेच. घरामध्ये चुकीच्या ठिकाणी चुकीच्या वस्तू ठेवल्याने किंवा बनवल्याने वास्तुदोष निर्माण होतातच. घराच्या मुख्य दारावर काही वस्तू ठेवल्याने देवी लक्ष्मी वास करते आणि धनसंपत्तीची वृद्धी देखील होते. आपण चला तर मग जाणून घेऊया की घराच्या प्रवेशद्वारावर कोणत्या वस्तू ठेवाव्यात ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हमेशा राहील आणि लक्ष्मी हमेशा वास करेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह काय म्हणते आणि स्वास्तिक चिन्हाचे महत्त्व काय आहे, स्वास्तिकचं महत्त्व जाणून घेऊया. धर्मातील कोणत्याही शुभ कार्यात किंवा पूजेमध्ये स्वास्तिक चिन्ह बनवले जाते. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वास्तिक चिन्ह लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आपोआप आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि नकारात्मक जी ऊर्जा असते ती बाहेर थांबते. दुसरी गोष्ट, घोड्याची नाळ. घोड्याची नाळ घरासाठी खूपच लकी मानली जाते आणि घोड्याची नाळ नेहमी मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला लावली जाते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते आणि आपलं नशीब जे आहे ते हमेशा चमकत आणि चमकतच असते. आता तिसरी वस्तू आहे की तोरण. तोरणाबद्दल बऱ्याच लोकांना महत्त्वाची माहितीच नाही आहे. तोरण लावा. आंब्याच्या पानाचे तोरण बनवा आणि प्रवेशद्वाराजवळ लावा. लक्षात ठेवा की या तोरणात वापरलेली पाने व फुले हिरवीच असावी आणि ती तुटली जाऊ नये. यामुळे घरात आपल्या सकारात्मक हमेशा टिकून राहते. जेव्हा तुम्ही तोरण बांधता तेव्हा नकली तोरण बाजारातून आणता, ते तोरण कधीही 12 महिन्यासाठी लावू नये. आता शुभ लाभचे जे चिन्ह आहे तर घराच्या समोरच्या दरवाजाच्या वरच्या बाजूला किंवा उजव्या डाव्या बाजूला लाल चंदनाचे शुभ आणि लाभ लिहा किंवा शुभ लाभ लिहिलेले चिन्ह चिटकवा. यामुळे चांगला नफा होतो आणि हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते आणि खरंच हे सौभाग्याचे प्रतीकसुद्धा आहे. असे लिहिल्याने घरातील सुख आणि समृद्धीमध्ये हमेशा वृद्धीच होत असते. आता पुढची वस्तू ही आहे की दिवा लावा. दररोज संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकेल. असे मानले जाते की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्याने माता लक्ष्मी, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये हमेशा आपोआप प्रवास करत असते आणि तिचा हमेशा आपल्या घरामध्ये वास राहत असतो. आता पुढची वस्तू अशी आहे की आपल्या घरामध्ये तुळशीचे रोप किती महत्त्वाचे आहे ते बघूया. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि घराच्या प्रवेशद्वाराजवळ तुळशीचे रोप देखील खूप महत्त्वाचे आहे आणि तुळशीचे रोप देखील तुम्ही ठेवू शकता. परंतु हे लक्षात ठेवा की हे रोप कोरडे किंवा खराब झालेले कधीही असू नये. सकाळ आणि संध्याकाळ तुळशीच्या समोर न विसरता तुम्ही दररोज तुळशीची पूजा करून दिवा प्रज्वलित करावा. आता पुढची ही वस्तू आहे की सूर्ययंत्र. घराच्या मुख्य दरवाजावर सूर्ययंत्र आणि स्थापित करणे हा खूप शुभ मानले जाते आणि खूप महत्त्वाचा आहे मुद्दा आहे. याच्या मदतीने घराला वाईट नजरेपासून किंवा सकारात्मक ऊर्जेपासून वाचवता येते. यामुळे घरात लक्ष्मीचा कायमचा वासच राहतो. म्हणून ह्या जे 7 वस्तू आहेत आपल्या मेन दरवाजाच्या घरासमोर तुम्ही अवश्य लावाव्या. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर शेअर.